नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो खाडीवर, तर बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. मामाने तर सुरुवात केली पकडायची, तर आता पाणी कमी झालं ना का आपण पण उतरूया आणि बघूया आज आपल्याला खाडीवर काय काय मच्छी भेटते ना ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. मंडळी, मासली तर पकडायला सुरुवात केली आहे आणि मूर्त बघा आपला करपालीने. बघू अजून इकडे आपल्याला पाणी जसा कमी होईल ना तसा तसा बघूया आपण की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटते ना ते पण बघू. पण मात्र सुरुवात तर मस्त आली आपल्याला करपालीने. आणि करपालींची साईज बघू शकताय तुम्ही, एक नंबर मंडळी. करपाल्या बघा तुम्ही आणि करपाल्यांची साईज पण बघा काय मस्त, एक नंबर साईज आहे मंडळी. हे बघा करपाल बघा कशी आहे. मामाने तर आज काम पच्चीस केलं आहे. बघा करपाल्या बघा मंडळी किती पकडल्यात आज मस्त अशा. तर बघू अजून आपल्याला किती करपाले भेटतात ना ते पण तुम्हाला दाखवतो शेवटी. ही बघा मंडळी, आपली जी जालावरची मच्छी आहे ना ती सगळी एकाच बाजूला केली आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बोई मच्छी आणि करपाल्या बघा मंडळी, मस्त मंडळी. करपाले आज करपाल्याच भेटतात मंडळी, काम पच्चीस आज. हे बघा मामाने सर्व म मच्छी आहे ना ती साफ करून घ्यायला लावले. ह्याच्यातली जी चांगली मच्छी आहे ना, म्हणजे मोठी मच्छी आहे ना करपाली आणि बोई बोई मच्छी वगैरे ती घ्यायला लावले. बाकी सगळी जी लहान मच्छी आहे ना ती आपण टाकून देऊ. मासली बघा काय मंडळी, एक नंबर आज काम पच्चीस. तरी बघा मंडळी, जे आपलं पाणी आहे ना भरतीचा तो काय जास्त काय कमी हो होईल असं वाटत नाही. त्यामुळे जी जालावरची मच्छी आहे ना ती सर्व मामाने एकाच साईडला करायला लावले आणि तीच उचलून निघूया, कारण भरतीचा पाणी आहे ना तो अजूनपर्यंत काय कमी झालं नाही. तर हे बघा मंडळी, बोई मच्छी आहे ना याच्यामध्ये जी मोठी आहे ना ती घेऊ आणि काय थोडंफार कोंबट आहे छोटं ते पण घेऊ आणि बाकीची जी छोटी मच्छी आहे ना सगळी ती देऊया टाकून, कारण खूपच छोटी साईज आहे त्यांची. हे बघा बोई मच्छी बघा मंडळी, याच्यात काय एक नंबर. आणि करपाली बघा मंडळी, करपालाच भेटतात आज नुसत्या सगळ्या मस्त मंडळी. बऱ्याच दिवसानंतर आलो आणि बोई बघा कसा आहे, एक नंबर. आणि करपाली बघा, करपालीने तर आज काम पच्चीस झालं आहे, करपालाच भेटतात आज बरेच. हे बघा बोई मच्छी आज मंडळी कमी आहे, मात्र करपाल्या आहेत ना त्या करपाल्या तर भरपूर आहेत. हे बघा बघू शकताय तुम्ही, हे बघा.
तर मंडळी पावसाला देखील सुरुवात झाली आणि आजचा व्हिडिओ आहे ना आपला तो इतकाच आहे. आणि ही बघा मंडळी आपल्याला मच्छी बघा काय भेटली आणि करपाला तुम्ही बघू शकताय. करपालीचा काम पच्चीस केला आज मामाने. हे बघा करपाल्याची साईज पण तुम्ही बघू शकताय. बघा एक नंबर मंडळी साईज भेटले करपालीची आज. बोई मच्छी आहे ना ती आज थोडीशी कमी भेटली आपल्याला आणि कोणबट पण काही जास्त भेटलं नाही. मात्र करपाल्या आहेत ना त्या करपाल्या मस्त भेटल्या आहेत. हे बघा बघू शकताय तुम्ही एक नंबर मंडळी काम पच्चीस आज. करपाल्या बघा नुसत्या करपाल्या, करपाल्यांचा पाऊस आहे आज. आणि करपाल्यांची साईज पण आहे ना ती मस्त साईज आहे मंडळी, मोठी साईज आहे करपाल्यांची बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.